नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वर्ष 2017-18 पासून सर्वसाधारण केंद्रीय अर्थसंकल्पामध्येच रेल्वे अर्थसंकल्प समाविष्ट करण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. ग्रामीण भागात दूरध्वनी जोडण्यासाठी बीएसएनएलला १,२५० कोटी रुपयांचं अनुदान द्यायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. डाळी, खाद्यतेल आणि तेलबियांच्या साठ्यांवरच्या निर्बंधांना केंद्रीय मंत्रिमंडळाकडून एक वर्षाची मुदतवाढ. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र घोषित करण्याची मागणी करणारं विधेयक अमेरिकी लोकप्रतिनिधीगृहात सादर. छुपं युध्द करणाऱ्या देशांनी हे युध्द थांबवावं असा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांचा संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत इशारा. राज्यात डिजिटल परिवर्तन घडवण्यासाठी ओरॅकल आणि राज्य सरकार यांच्यात करार. बीसीसीआयच्या सचिवपदी अजय शिर्के यांची फेरनिवड, निवड समितीच्या प्रमुखपदी एमएसके प्रसाद. मुंबईत 24 तासात 142.6 मिलिमीटर पाऊस, सप्टेंबर महिन्यातल्या गेल्या वर्षातला उच्चांक. आणि येत्या 4 दिवसात संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. सविस्तर वृत्त. पुढल्या आर्थिक वर्षापासून रेल्वे अर्थसंकल्प वेगळा सादर न होता सर्वसाधारण केंद्रीय अर्थसंकल्पाअंतर्गतच सादर केला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्ली इथं झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या विलिनीकरणाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. सर्वसाधारण अर्थसंकल्पाच्या आकारमानाच्या तुलनेत रेल्वे अर्थसंकल्पाचं लहान आकारमान लक्षात घेऊन हा अर्थसंकल्प वेगळा सादर न करण्याचा निर्णय घेण्यात आला. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर वार्ताहरांना ही माहिती देण्यात आली.
विश्व में हमारी देश की एक खासियत रही है कि रेल बजट एक ही लोग प्रेजेंट करते थे, लेकिन उसका लाभ देश को रेल के हित में ध्यान में रखते हुए क्या उसकी आवश्यकता है, उससे क्या लाभ होगा, उसके ऊपर सबके ऊपर सोच के बाद आज मंत्रिपरिषद ने निर्णय किया कि रेल बजट और मेन बजट मर्ज किया जाएगा।
एक्सपर्ट कमेटी ने यह कहा कि सरकार का बहुत अधिक खर्चा जो होता है वो रेलवेज में होता था. रेलवेज का जो खर्चा था, कई ऐसे वर्ष उस वक्त थे जबकि जनरल बजट से ज्यादा होता था.
धीरे धीरे परसेंटेज टर्म्स में जनरल बजट बढ़ता गया और आज कई महत्वपूर्ण विभाग ऐसे हैं जिनका एक्चुअल एक्सपेंडिचर रेलवे से अधिक है, लेकिन वो जनरल बजट का हिस्सा है।
रेल्वे अर्थसंकल्पाचं विलिनीकरण करण्याबरोबरच केंद्रीय अर्थसंकल्पाच्या वेळापत्रकात बदल करून तो फेब्रुवारीच्या उत्तरार्धाऐवजी एक महिना आधी सादर करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवातही 25 जानेवारीच्या आधी होण्याची शक्यता आहे. या निर्णयानुसार अर्थसंकल्पाची तयारी ऑक्टोबरच्या पूर्वार्धात सुरू होईल आणि देशाच्या विकासदराचे अंदाज 7 फेब्रुवारीऐवजी 7 जानेवारीलाच उपलब्ध केले जातील. आतापर्यंत तब्बल 92 वर्षापासून अर्थसंकल्प फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी सादर केला जात होता आणि त्याला मंजुरी मिळण्याची प्रक्रिया मे महिन्याच्या मध्यापर्यंत लांबत होती. त्यामुळे जून महिन्यात दाखल होणाऱ्या मान्सूनच्या तोंडावर विविध सरकारी योजनांच्या अंमलबजावणीला पुरेसा वेळ मिळत नव्हता. त्यांच्या निधीची उचलही ऑक्टोबरपर्यंत होत नसल्याचं सरकारला आढळलं, अशी माहिती जेटलींनी दिली. डाळी, खाद्यतेल आणि तेलबियांच्या साठ्यावर घातलेल्या निर्बंधांची मुदत आणखी एक वर्ष वाढवण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. ग्रामीण भागात लँडलाईन कनेक्शन देण्यासाठी बीएसएनएलला १,२५० कोटी रुपयांच्या अनुदानाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. स्वातंत्र्य सैनिकांच्या निवृत्ती वेतनात आणि महागाई भत्त्यात वाढ करायच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. सुरक्षेसंदर्भात केंद्रीय समितीची बैठक आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली. उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्वाची मानली जात आहे. सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली. दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी जगभरातल्या विविध देशांनी भारताला पाठिंबा दिला आहे. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र घोषित करण्यासाठी अमेरिकी संसदेच्या प्रतिनिधीगृहात अमेरिकेच्या दोन प्रभावी लोकप्रतिनिधींनी एक विधेयक सादर केलं. रिपब्लिकन पक्षाचे टेड पो आणि डेमोक्रॅटिक पक्षाचे डॅना रोहरबाकर या दोन प्रतिनिधींनी हे विधेयक सादर केलं आहे. विश्वासघात करणाऱ्या या देशाला मदत करणं थांबवण्याची वेळ आता आली आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. हे दोन्ही प्रतिनिधी अतिशय प्रभावी मानल्या जाणाऱ्या दहशतवाद प्रतिबंधक समितीचे सदस्य आहेत. पाकिस्तान हा केवळ विश्वासघातकी भागीदारच नाही, तर या देशानं अनेक वर्ष अमेरिकेच्या शत्रूंना पोसलं आहे आणि त्यांना मदत केली आहे, असं पो यांनी म्हटलं आहे. पाकिस्तान हा देश दहशतवादी असल्याचे पुरेसे पुरावे उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. या विधेयकाबाबत ओबामा प्रशासनाला उत्तर द्यावं लागेल, असं टेड पो म्हणाले. छुप्या युद्धामध्ये गुंतलेल्या देशांनी हे युद्ध थांबवावं, असा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी दिला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेसमोर अमेरिकेचे अध्यक्ष म्हणून आपलं शेवटचं भाषण करताना ओबामा यांनी जागतिक शांततेवर भर दिला. सर्व प्रकारच्या मूलतत्ववादाचं आणि दहशतवादाचं उच्चाटन करण्याचं आवाहन त्यांनी आंतरराष्ट्रीय समुदायाला केलं.
संपूर्ण मानव जमातीमध्ये परस्परांविषयी बंधुभाव निर्माण करणाऱ्या सहिष्णुतेचा अंगीकार करावा असं त्यांनी सुचवलं. हे जग अण्वस्त्रमुक्त झालं पाहिजे आणि यापुढच्या काळात कोणत्याही देशानं अणुचाचणी करू नये अशी अपेक्षा बराक ओबामा यांनी व्यक्त केली. दरम्यान पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय पातळीवर एकाकी पाडण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायामध्ये सहमती निर्माण करण्याच्या भारताच्या प्रयत्नांना यश येत आहे. भारतानं उपस्थित केलेल्या या मुद्द्याला जगभरातून पाठबळ मिळत आहे. अनेक देशांनी उरी हल्ल्याचा निषेध करताना दहशतवादी गटांविरोधात कारवाई करावी असं पाकिस्तानला सांगितलं आहे. आपल्या भूमीवरून सक्रिय असलेल्या दहशतवादी गटांविरोधात पाकिस्ताननं अतिरिक्त मोहीम राबवावी असं अमेरिकेनं म्हटलं आहे. हे गट केवळ पाकिस्तानसाठीच नव्हे तर शेजारी देशांसाठी देखील धोकादायक असल्याकडे अमेरिकेनं लक्ष वेधलं आहे. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारताच्या पाठीशी असल्याची घोषणा जर्मनीनं केली आहे. तर रशियानं देखील यापुढच्या काळात पाकिस्तानबरोबर होणारे कार्यक्रम स्थगित केले आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर काश्मीर प्रश्नाचा पुन्हा भांडवल करण्याचा पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ यांचा डाव पुन्हा एकदा फसला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत सरचिटणीस पदावरून आपलं अखेरचं भाषण करताना बान की मून यांनी अनेक वैश्विक मुद्दे उपस्थित केले. मात्र काश्मीरचा उल्लेखही त्यांनी केला नाही. मून यांनी यापूर्वी वारंवार स्पष्ट केलं आहे की काश्मीर प्रश्न द्विपक्षीय असून तो दोन्ही देशांनीच सोडवावा. भारत आणि पाकिस्तान या दोघांनी जर विनंती केली तरच संयुक्त राष्ट्र हा प्रश्न सोडवण्यासाठी मदत करेल. आपल्या अखेरच्या भाषणात मून यांनी सिरियातील परिस्थिती, पॅलेस्टाईन समस्या, स्थलांतरित आणि निर्वासितांचे प्रश्न आणि कोरियन द्वीप प्रकल्पातील तणाव या मुद्द्यांवर मतं मांडली. राज्यात परवाने मिळालेल्या 3 डान्स बारना आज सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. जुन्या नियमांच्या आधारे ही परवानगी देण्यात आली असून नव्या नियमांसंदर्भात अंतिम सुनावणी 24 नोव्हेंबरला होणार आहे. राज्यात डिजिटल परिवर्तन आणि स्मार्ट सिटी घडवण्यासाठी राज्य सरकार आणि ओरॅकल कंपनीमध्ये करार झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ओरॅकलच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सॅफ्रा कॅट्स यांच्या सॅन फ्रान्सिस्को इथं यासंदर्भातल्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. डिसेंबर 2018 पर्यंत सर्व गावं डिजिटल यंत्रणेद्वारे एकमेकांना जोडण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. स्मार्ट सिटी उपक्रमाला चालना देण्यासाठी ओरॅकल आणि राज्य सरकार मुंबईत गुणवत्ता केंद्र स्थापन करणार आहे. राज्यातला माहिती तंत्रज्ञान पायाभूत सुविधा क्षेत्रात ओरॅकल आणि राज्य सरकार मिळून गुंतवणूक करणार आहे. मुख्यमंत्र्यांनी अमेझॉन कंपनीचे मॉनिश मेश यांची भेट घेतली. शेतकऱ्यांसाठी पुरवठा साखळीसह ई मार्केट तयार करण्यासाठी राज्य सरकार आणि अमेझॉन एकत्रितपणे काम करणार आहेत. पुण्यात स्टार्टअपच्या योग्य सुविधा निर्माण करण्यासाठी अमेझॉन वेब सर्व्हिसेस राज्य सरकारसोबत भागीदारी करायला इच्छुक आहे.
काश्मीरमधल्या उरी दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या 18 जवानांना आज मुंबईतल्या 18 रेल्वे स्थानकांवर श्रद्धांजली वाहण्यात आली. नन्ही गुंज आणि व्यूहम संस्थेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावर अखिल भारतीय दहशतवाद विरोधी पथकाचे अध्यक्ष MS Bitta, colonel Sudhir Singh तसंच सुभेदार दिलीप मोहिते यांनी श्रद्धांजली वाहिली. Churchgate, CST, Vandre, Dadar, Kurla, Marine Lines, Ghatkopar, Thane, Andheri, Borivali या स्थानकांवरही शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी लष्कराच्या अनेक सैनिकांसह नागरिकांनीही शहीदांना आदरांजली वाहिली. जम्मू काश्मीरमधील उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील हुतात्म्यांना धुळे इथं मेणबत्ती मोर्चा काढून श्रद्धांजली वाहण्यात आली. राष्ट्रीय सुरक्षा मंच या संस्थेनं या मोर्चाचं आयोजन केलं होतं. यात धुळे शहर परिसरातले सर्वधर्मीय नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दहशतवाद्यांनी केलेल्या या भ्याड हल्ल्याचा तसंच पाकिस्तानचा यावेळी निषेध करण्यात आला. उरी इथं झालेल्या अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना आज नंदुरबार जिल्ह्यातल्या तळोदा इथं भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करून सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर पाकिस्तानी अतिरेक्यांचा निषेध म्हणून शहादा तालुक्यात विविध सामाजिक संघटनांतर्फे मूक मोर्चा काढण्यात आला. हुतात्मा लालदास चौकातून निघालेला हा मोर्चा तहसील कार्यालयापर्यंत येऊन थांबला. अतिरेकी कारवायांचा समूळ नायनाट करण्यात यावा या मागणीसह निषेधाचं पत्र तहसीलदार नितीन गवळी यांना देण्यात आलं. पाकिस्तान सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं यावेळी दहनही करण्यात आलं. डाळीच्या किरकोळ दरांमध्ये घसरण सुरूच असून त्यासाठी सरकारच्या वतीने अनेक महत्वाची पावलं उचलण्यात आली आहेत. एकीकडे डाळींची आयात सुरू असून दुसरीकडे देशातल्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा यासाठी सरकारकडून डाळीच्या हमीभावातही वाढ करण्यात आली आहे. डाळ उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नयेत याचीही काळजी सरकार घेत आहे. त्यासाठी नाफेडच्या वतीनं देशभरात डाळ खरेदी केंद्रांची स्थापना करण्यात आली आहे.
कुपोषणाच्या समस्येची पाहणी करण्यासाठी आज महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे पालघर जिल्ह्याचा दौरा करत आहेत. या जिल्ह्यातल्या जव्हार आणि मोखाडा तालुक्याला त्या भेट देणार आहेत. राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी ही माहिती दिली. त्यांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्हा प्रशासनानं कोच आणि कळंबवाडी या गावात दिलेले जमावबंदीचे आदेश मागे घेण्यात आले आहेत. मात्र त्यापूर्वीच पोलीस अधीक्षकांनी या भागात जमावबंदीचे आदेश जारी केले असून ते कायम ठेवण्यात आले आहेत. दरम्यान कुपोषण आणि बालमृत्यू रोखण्याच्या दृष्टीनं महिला आणि बालविकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि आदिवासी विकास विभाग एकत्रितरित्या आणि समन्वयानं काम करत आहे, असं पंकजा मुंडे यांनी सांगितलं. काल मंत्रालयात झालेल्या बैठकीनंतर त्यांनी वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची मागणी योग्य नाही, मात्र त्याचा दुरुपयोग थांबला पाहिजे, यासाठी कायद्यात कालानुरूप बदल करणं गरजेचं असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलं. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठा समाजाच्या प्रक्षोभाला आरक्षणासह कोपर्डी बलात्कार, रोजगार ही कारणंही असल्याचं त्यांनी सांगितलं. पठाणकोट किंवा उरीमधल्या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं तरच जवानांचं आत्मबल वाढेल आणि दहशतवाद्यांना जरब बसेल, असं चव्हाण म्हणाले. विधिमंडळाची मान्यता न घेता मूल्यवर्धित कराची अंमलबजावणी करणं अयोग्य असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात सर्वत्र पाऊस होत असताना अद्याप दुष्काळाच्या नावाखाली पेट्रोल आणि डिझेलवर लावला जात असलेला अधिभार त्वरित मागे घ्यावा, अशी मागणीही त्यांनी केली. शांततेचा संदेश देण्यासाठी पुणे ते श्रीलंका अशी पदयात्रा करण्याचं पुण्याचे योगेश मथुरिया यांनी ठरवलं आहे. त्यांच्या पदयात्रेला आजपासून सुरुवात झाली. मथुरिया माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या कंपनीतून सेवानिवृत्त झाले आहेत. पुणे, पंढरपूर, सोलापूर, तेलंगणा, रामेश्वर असा प्रवास ते करणार आहेत. त्यानंतर बोटीने मनार वेरावळ असा प्रवास करून ते पुन्हा पदयात्रा करणार आहेत. धुळे जिल्ह्यात अक्कलपाडा धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडावं या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला काल हिंसक वळण लागलं. आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दगडफेक केल्यानं त्यांना आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला. यावेळी सुमारे 500 शेतकऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. अक्कलपाडा धरणाच्या डावा कालवा परिसरातल्या शेतकऱ्यांचं धरणाच्या पाण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. यापूर्वी त्यांनी 5 तास रास्ता रोको केल्यावर पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाणी सोडण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र हे आश्वासन पूर्ण न झाल्यानं आंदोलनकर्ते शेतकरी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी आग्रही होते. काल त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न करताना आंदोलनाला हिंसक वळण लागलं. शेतकऱ्यांनी सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर करणं ही काळाची गरज असल्याचं मत वाशिम आत्मा या प्रकल्पाचे संचालक डॉ. BL Jadhav यांनी व्यक्त केलं. वाशिम जिल्ह्यातल्या कामरगाव इथं युवा रुरल असोसिएशनच्या वतीनं आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. पाणी अडवणं, पाणी जिरवणं, शाश्वत शेती करणं आणि रासायनिक खतामुळे शेतीची मोठ्या प्रमाणावर धूप झाली असून ती थांबवण्यासाठी शेतीमधल्या मातीचं परीक्षण करावं असं आवाहनही डॉ. जाधव यांनी केलं.
संघटनेचे संचालक दत्ता पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी नाबार्डचे जिल्हा उपव्यवस्थापक विजय खंडरे, कीडशास्त्रज्ञ डॉ. RS Dawate, नीत फाउंडेशनचे लक्ष्मीकांत पडोळे आदींनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. रायगड जिल्ह्यातल्या उरण पूर्व भागातल्या चिरनेर परिसरात सध्या मलेरिया, डेंग्यू या आजारांचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तसंच थंडी, ताप, सर्दी, खोकला या आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांची संख्याही वाढली आहे. पावसाळ्यापूर्वी एप्रिल महिन्यात डासनाशक धुराची फवारणी करण्यात आली होती. मात्र त्यानंतर अद्याप कोणत्याही प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात आलेल्या नाहीत. तसंच उघड्या डबक्यात साठलेल्या पाण्यात आणि नाल्यांमध्ये डासांची उत्पत्ती होऊ नये यासाठी देखील काळजी घेतली नसल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. या भागामध्ये नाल्यांवरची अनधिकृत बांधकामं आणि नाल्यांमध्ये साठलेला कचरा यामुळे अनेक घरांमध्ये घाणीचं पाणी शिरत आहे. मात्र याकडे चिरनेर ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष झालं असल्याचा आरोपही स्थानिकांनी केला आहे. जागतिक जंतनाशक दिनानिमित्त काल धुळे जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातर्फे शहरी आणि ग्रामीण भागात जंतनाशक गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. 1 ते 19 वयोगटातल्या विद्यार्थ्यांना 4,26,000 जंतनाशक गोळ्या वाटण्यात आल्या. 1 ते 14 वयोगटातल्या 68% बालकांच्या आतड्यात कृमी दोष आढळतो. मातीतून प्रसारित होणाऱ्या जंतूमुळे ही बाधा होते. या जंतनाशक गोळ्यांमुळे हा आजार आटोक्यात येईल असं अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ. अर्जुन गुंडे यांनी सांगितलं. दया पवार प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या पद्मश्री दया पवार स्मृती पुरस्कारांचं काल मुंबईत वितरण करण्यात आलं. साहित्यिक वीरा राठोड, पद्मश्री पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ छायाचित्रकार सुधाकर ओलावे आणि लोककलावंत डॉ. गणेश चंदनशिवे यांना यावेळी पुरस्कारांना गौरवण्यात आलं. ज्येष्ठ साहित्यिक जयंत पवार आणि प्रेमानंद गजवी यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. 90वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन डोंबिवली इथं होणार असल्याची औपचारिक घोषणा अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष डॉ. श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी काल केली. नागपूर इथं विदर्भ साहित्य संघात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी संमेलन अध्यक्षपदाच्या निवडणुकीचा कार्यक्रमही जाहीर करण्यात आला. 12 ऑक्टोबरला अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकीतील उमेदवारांची नावं जाहीर करण्यात येतील. मतपत्रिका निर्वाचन अधिकाऱ्यांकडे पोहोचवण्याची अंतिम तारीख 10 डिसेंबर असून 11 डिसेंबरला निकाल जाहीर करण्यात येईल असं जोशी यांनी सांगितलं. मतदान अधिक पारदर्शी करण्यासाठी मतपत्रिका रजिस्टर पोस्टानं पाठवण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. यावर्षी अनाठाई बडेजाव टाळून राजकारण्यांची गर्दी टाळण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचं जोशी यांनी सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 25 सप्टेंबर रोजी मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध विषयांवर आपले विचार व्यक्त करणार आहेत. या कार्यक्रमाची 24वी आवृत्ती आहे. या कार्यक्रमासाठी जनतेने आपले विचार आणि सूचना मोदी ॲप आणि MyGov open फोरमवर पाठवाव्यात, अशी सूचना पंतप्रधान मोदी यांनी केली आहे. या आवृत्तीबरोबर मन की बात या कार्यक्रमाला 2 वर्ष पूर्ण होणार आहेत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या सचिवपदी अजय शिर्के यांची निवड झाली आहे. बीसीसीआयच्या मुंबईत आज झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत शिर्के यांची निवड करण्यात आली. बीसीसीआयच्या 5 सदस्यांच्या निवड समितीचे प्रमुख म्हणून माजी यष्टीरक्षक फलंदाज MSK प्रसाद यांची निवड करण्यात आली. या समितीमध्ये कसोटी क्रिकेटचा अनुभव नसलेल्या गगन खोडा यांनी स्थान कायम राखलं आहे. तर देवांग गांधी, जतीन परांजपे आणि शरणदीप सिंग हे या समितीमधले नवे चेहरे आहेत. यामध्ये परांजपे यांना देखील कसोटी क्रिकेटचा अनुभव नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या लोढा समितीनं केलेल्या शिफारशीचं हे उल्लंघन असल्याचं मानलं जात आहे. कसोटी क्रिकेटचा अनुभव असलेल्या भक्कम त्रिसदस्यीय समितीची स्थापना करावी अशी शिफारस लोढा समितीनं केली होती. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथल्या नेहरू नगर इथं आज सकाळी दरड कोसळली. यात 4 घरांचं नुकसान झालं असून घरातले रहिवासी सुखरूप आहेत. महानगरपालिका तसंच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं असून मदतकार्य सुरू आहे. पोकलन वापरून डोंगर खोदत असताना ही घटना घडली असल्याचं स्थानिकांनी सांगितलं आहे. राज्यात अनंत चतुर्दशीपासून अनेक ठिकाणी दमदार पाऊस पडत असून अजूनही या पावसाचा जोर कायम आहे. या संदर्भात मुंबई हवामानशास्त्र विभागाचे उपमहासंचालक कृष्णानंद होसाळीकर दूरध्वनीवरून अधिक माहिती देत आहेत.
गेल्या 24 तासामध्ये महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती खास करून उत्तर कोकणामध्ये ठाणे, पालघर, डहाणू या सर्व ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या आहेत. खास करून डहाणू येथे रेकॉर्ड ब्रेक पाऊस 528 मिलीमीटर पाऊस गेल्या 24 तासामध्ये झाला आणि त्याचबरोबर पालघर, ठाणे आणि इतर सर्व ठिकाणी पण तो पाऊस सर्वदूर पसरलेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये खाली दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर या सर्व ठिकाणी पण पावसाच्या काही नोंदी आलेल्या आहेत. मराठवाड्यामध्ये पण काही पावसाच्या नोंदी आलेल्या आहेत. येत्या 24 ते 48 तास मुंबईमध्ये गेल्या 24 तासामध्ये जवळजवळ 14 सेंटीमीटर पावसाची नोंद सांताक्रूज केंद्राने नोंदवलेली आहे. येत्या 5 दिवसासाठी सर्वसाधारणतः पावसाचं पूर्वानुमान असं असेल की 21 तारखेला म्हणजे आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. संपूर्ण कोकण विभागासाठी येत्या 4 दिवसासाठी वादळी वाऱ्याचं म्हणजे त्याला आपण असं म्हणूया की मुसळधार पावसाच्या सरी कोसळण्याची पूर्वानुमान हवामान विभागाने दिलं आहे. त्या मानाने विदर्भामध्ये 22 तारखेच्या आसपास पावसाला परत एकदा सुरुवात होईल. एकंदरीत हवामान महाराष्ट्रासाठी येत्या 4 ते 5 दिवसासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची जे सध्या परिस्थिती आहे ती कायम राहील आणि मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
मुंबईत कालपासून जोरदार पडत असलेल्या पावसाचा जोर आता काहीसा कमी झाला आहे. आज सकाळी पूर्व आणि पश्चिम उपनगरात पावसाच्या जोरदार सरी बरसत होत्या. त्यानंतर काही अंशी जोर कमी झाला. गेल्या 24 तासात मुंबईत 142.6 मिलीमीटर इतका पाऊस झाला असून सप्टेंबर महिन्यातल्या गेल्या 4 वर्षातला हा उच्चांक आहे. ठाणे आणि पालघरमध्येही पावसाचा जोर ओसरला आहे. मात्र तरीही पालघर रेल्वे वाहतूक धीम्या गतीनं असून रेल्वे अर्धा तास उशिरानं धावत आहेत. सिंधुदुर्गमध्ये कणकवली आणि वैभववाडी या भागात पावसाचा जोर कायम असून इतर भागात अधूनमधून पावसाच्या सरी बरसत आहेत. रत्नागिरीमध्येही मुसळधार पाऊस पडत आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत असून जिल्ह्यात इतरत्र अधूनमधून पाऊस होत आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. वर्ष 2017-18 पासून सर्वसाधारण केंद्रीय अर्थसंकल्पामध्येच रेल्वे अर्थसंकल्प समाविष्ट करण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. ग्रामीण भागात दूरध्वनी जोडण्यासाठी बीएसएनएलला १,२५० कोटी रुपयांचं अनुदान द्यायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. डाळी, खाद्यतेल आणि तेलबियांच्या साठ्यांवरच्या निर्बंधांना केंद्रीय मंत्रिमंडळाकडून 1 वर्षाची मुदतवाढ. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र घोषित करण्याची मागणी करणारं विधेयक अमेरिकी लोकप्रतिनिधीगृहात सादर. छुपं युध्द करणाऱ्या देशांनी हे युध्द थांबवावं असा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांचा संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत इशारा. राज्यात डिजिटल परिवर्तन घडवण्यासाठी ओरॅकल आणि राज्य सरकार यांच्यात करार. बीसीसीआयच्या सचिवपदी अजय शिर्के यांची फेरनिवड, निवड समितीच्या प्रमुखपदी MSK प्रसाद. मुंबईत 24 तासात 142.6 मिलीमीटर पाऊस, सप्टेंबर महिन्यातल्या गेल्या वर्षातला उच्चांक. आणि येत्या 4 दिवसात संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनी.